नमस्कार. गेल्या आठवड्याभरापासून सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळं Kolhapur जिल्ह्यामधील सर्वच नद्या ज्या आहेत त्या आता दुथडी भरून वाहू लागलेल्या आहेत. सध्या आपण Kolhapuraतील पंचगंगा घाट परिसरामध्ये आहोत आणि येथे आता जर परिस्थिती सध्याची जर पाहायला गेली तर पंचगंगा नदीने आता आपलं पात्र जे आहे ते सोडलेलं आहे. जर माझ्या मागे जर तुम्ही पाहू शकत असाल तर ही पंचगंगा घाटावरील थेट दृश्य आहेत, जे आता पावसामुळे जे आहे ते जे पाणी जे आहे ते Kolhapurमध्ये या पंचगंगा नदीमध्ये आलेलं आहे. त्यामुळे आता ह्या संपूर्ण घाट परिसरामध्ये आता पाणी जे आहे ते पसरण्यास सुरुवात झालेलं आपल्याला पाहायला मिळत आहे. पंचगंगेची सध्याची पाणी पातळी जर पाहायला गेले तर सकाळी अकरा वाजता पंचगंगा एकोणतीस फूट आठ इंचांवर आहे. एकंदरीत जर पाहायला गेलं तर Kolhapur जिल्ह्यातील एकूण एकोणीस बंधारे जे आहेत ते पाण्याखाली गेलेले आपल्याला पाहायला मिळतात. गेल्या चोवीस तासामध्ये एकूण पाच फुटांनी जे आहे ते पंचगंगेची पाणी पातळी जी आहे ती वाढ झालेली आहे. धरण पाणलोट क्षेत्रामध्ये जे मुसळधार पाऊस सुरू आहे या पाऊस पावसामुळे खरं तर पंचगंगेसह इतर नद्या ज्या आहेत त्या आता दुथडी भरून वाहू लागलेल्या आहेत. यासोबतच जे धरण आहे त्या धरणामध्ये देखील मोठ्या प्रमाणात पाण्याची आवक होताना पाहायला मिळते. राधानगरी धरणाचे जर अपडेट आपल्याला पाहायला गेले तर राधानगरी धरण हे सध्या त्रेसष्ट टक्के भरलेलं असून त्या राधानगरी धरणामधून एकतीसशे क्युसेक्स पाण्याचा विसर्ग जो आहे तो थेट भोगावती नदी पात्रामध्ये होताना आपल्याला पाहायला मिळतोय. आणि यामुळे जर पाहायला गेलं तर पंचगंगेच्या पाणी पातळीमध्ये देखील आता वाढ होताना पाहायला मिळते. जर पाहायला गेलं तर पंचगंगेची इशारा पातळी ही एकोणचाळीस फूट आहे आणि धोका पातळी ही त्रेचाळीस फूट आहे. अद्याप देखील मोठ्या प्रमाणात पाऊस जर असंच कोसळत राहिलं तर लवकरच पंचगंगा जे आहे ते आपली इशारा पातळी गाठेल. यामुळेच काहीतरी स-, प्रशासन असेल ते सतर्कता बाळगण्याचं आवाहन जे आहे ते करत आहे. कोणतीही आपत्ती आल्यास त्वरित आपत्ती व्यवस्थापन विभागाच्या टोल फ्री क्रमांकावर संपर्क करण्याचं आवाहन जे आहे ते करण्यात आलेलं आहे. यामुळे जर पाहायला गेलं तर सध्या मोठ्या प्रमाणात पाऊस जो आहे तो Kolhapur शहरामध्ये सुरू आहे, द पाणलोट क्षेत्रामध्ये सुरू आहे आणि यामुळे सर्वच नागरिकांनी सतर्कता बाळगण्याची गरज आहे आणि काही आपत्ती आल्यास त्वरित आपत्ती व्यवस्थापन विभागाशी संपर्क साधण्याची गरज आहे. नमस्कार.
होत नाही वाटत.